ग्रुप ग्रामपंचायत कुकसे मान्य सौ जागृती सुभाष माघे यांची दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यांना शुभेच्छा देण्याकरिता अनेक मान्यवर, नातेवाईक व मित्रमंडळी तसेच ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे समाज कल्याण महाराष्ट्र संस्थाचे अध्यक्ष, भिवंडी लोकसभा सं संपर्क प्रमुख मान्य श्री सोन्या काशीनाथ पाटील साहेब, मान्य श्री जयवंत पाटील साहेब, समाज कल्याणचे संचालक भिवंडी, माजी सभापती एकनाथजी देऊ पाटील साहेब, कुकसे गावचे पोलीस पाटील मान्य श्री प्रमोदजी पाटील साहेब, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मान्य श्री रघुनाथजी पाटील साहेब, मान्य श्री गोपालजी नकुल पाटील साहेब, मान्य श्री सरपंच कुकसे मान्य श्री बलिराम धर्मा माली साहेब, समाजसेवक कुकसे एकनाथजी पाटील साहेब, कल्पेश हरिदास पाटील भावी सरपंच, गुरुनाथजी सांबरे साहेब माजी शाखा प्रमुख, मान्य श्री खंडू माली साहेब ग्रामपंचायत सदस्य, भारत माली साहेब माजी उपसरपंच कुकसे, जगदीश पाटील साहेब माजी ग्रामपंचायत सदस्य, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तसेच माजी सभापती प्रकाशजी भोईर साहेब आदी मान्यवरांनी येऊन शुभेच्छा दिल्या. तसेच अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मान्यवर त्यांना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झाले. अर्थातच मी नामोल्लेख करेन समाज कल्याण न्यासचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष तथा भिवंडी लोकसभा सहसंपर्क प्रमुख धर्मसेवक डॉक्टर सोन्या काशीनाथ पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्याच्यानंतर जयवंत पाटील साहेब समाज कल्याण न्यासचे संचालक, त्यानंतर भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती एकनाथजी देऊ पाटील साहेब, कुकसे गावचे सन्मान्य पोलीस पाटील आदरणीय प्रमोदजी पाटील साहेब, त्यानंतर शिवसेनेचे उपतालुका प्रमुख रघुनाथजी पाटील साहेब, त्यानंतर गोपालजी नकुल पाटील साहेब माजी सरपंच कुकसे, बलिराम धर्मा माळी समाजसेवक कुकसे, एकनाथजी पाटील साहेब माजी सदस्य ग्रामपंचायत कुकसे, त्यानंतर कल्पेश हरिदास पाटील भावी भावी सरपंच म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जात आहे, त्यानंतर श्रीकांतजी गायकर साहेब जे भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तदनंतर संतोषजी उंद्रिया मागे साहेब, तदनंतर गुरुनाथजी सांबरे साहेब माजी शाखा प्रमुख कुकसे, तदनंतर खंडू माळी साहेब माजी सदस्य ग्रामपंचायत कुकसे, भारत माळी साहेब माजी उपसरपंच कुकसे, तदनंतर बंडू गदल्या सेलार समाजसेवक, तदनंतर जगदीशजी पाटील साहेब माजी सदस्य ग्रामपंचायत कुकसे, तसेच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय प्रकाशजी भोईर साहेब आदी मान्यवरांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी भिवंडी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्यावर अपार प्रेम करणारे मान्यवर पाहुणे असतील, आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, हितचिंतक, मित्र परिवार सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, उद्योग, वारकरी संप्रदाय असेल, स्वाध्याय परिवार असेल, तसेच नानासाहेब धर्माधिकारी श्री सदस्य यांचं मी राजेंद्र पाटील माघे परिवाराच्या वतीने आणि कुकसे ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंच जागृतीताई सुभाष माघे यांच्या वतीने आपलं मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. तर आतापर्यंत झालेले सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, हे नेहमीच आपल्या गावाचा विकास करण्यासाठी पुढे अग्रेसर असतात. मला मी अभिमान मला अभिमान वाटतोय की या गावामध्ये कोणताही कार्यक्रम असला की मला आमंत्रण असतोय. मग तो कुकसे ग्रामपंचायतीचे विकास कामांचा भूमिपूजन असू द्या, विकास कामांचा उद्घाटन सोहळे असू द्या, सरपंचाची निवड असू द्या, उपसरपंचाची निवड असू द्या, त्या प्रत्येक कार्यक्रमाला मला बोलवलं जातंय. त्याबद्दल मी सर्व कुकसे ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतोय. ज्या वेळेला कुकसे गावाच्या प्रवेशद्वारावरती आपण आपलं आगमन होतं त्यावेळेला मुख्य प्रवेशद्वाराला जे नाव दिलेलं आहे समाज प्रबोधनकार महाराष्ट्र भूषण, अर्थातच सर्वांचे श्री नानासाहेब धर्माधिकारी हे जे नाव दिलेले आहे मुख्य प्रवेशद्वाराला, मी आणखी उल्लेख करेन की एक ते दीड वर्षापूर्वी या गावामध्ये अकरा विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. अनेक कामे त्यांच्या माध्यमातून करण्यात आली.
सर्व पाहुणे, जमलेली पत्रकार मंडळी, तसेच माझे आजी, आजी म्हणजे आजचे आणि माझी म्हणजे मागचे, आजी माझी म्हणण्याच्या ऐवजी मी आजचं असे म्हणे का माझी आजी सरपंच. आता आपलं नाव सुचवलेलं आहे आणि ते कायम झालेलं आहे आणि ते सरपंचपदी रूढ सुद्धा झालेले. कोण? तर जागृती सुभाष माघे. खरोखर त्यांचं आडनाव माघे, परंतु त्यांचा नंबर लागला मागे. आनंदाची गोष्ट आहे का लागला. मी प्रथम धन्यवाद देत असे ते या कुकशा गावाला. लहान असो अथवा मोठा असो, श्रीमंत असो अथवा गरीब असो, सगळ्यांना एका परीने या गावांनी चांगली वागणूक दिलेली आहे. आज या पंचवार्षिक योजनेमध्ये या पाच वर्षाच्या काळामध्ये आठ सरपंच झाले, परंतु एकही सरपंचानी असं केलं नाही की मी आता राजीनामा देत नाही. दिवसभरला निमूटपणे राजीनामा देऊन दुसऱ्याला संधी. आज परत मला वाटतं महाराष्ट्रात सुद्धा असं गाव असेल का एका पाच वर्षाच्या काळामध्ये आठ सरपंच झाले. मी धन्यवाद देतो त्यांना का त्यांच्या या प्रामाणिकपणाला. एखाद्याने एक आडी गेली तर ती आडी ही नियमित आडीच असते, परंतु कुठल्याही कुठल्याही सरपंचांनी कुठल्याही प्रकारची आडी न करता मन मोकळेपणाने दुसऱ्या दुसऱ्या सरपंचाला शुभेच्छा दिला, याच्यातच मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. मित्रांनो, मी एक विशेष सांगेन तुम्हाला, म्हणजे असं की आज या कारकिर्दीमध्ये, आज सरपंचाच्या कारकिर्दीत काही लोक काय म्हणतात माहित आहे, अरे एकाला पाच वर्षाचा काळ पाहिजे होता रे, म्हणजे त्यांनी पुष्कळ काय केलं असतं, परंतु त्या पाच वर्षात त्यांनी बरबाद केलं असतं, ते ये रे माझ्या मागल्या असं झालं असतं. परंतु तसं न होता इथे प्रत्येक सरपंचांनी चांगल्या रीतीने काम केलेलं. मला असं वाटतं का भोईरपाडा स्टॉप पासून तर जांभूळपाडा आमची हद्द आहे सरपंच शिपची, तीच परत कुठल्या गावात स्मशानभूमी नाही सांगा. मी आता चार सात दिवसापूर्वी एका चांगल्या प्रतिष्ठित ठिकाणी गेलो होतो, तिथे स्मशानभूमी नव्हती, तिथे चांगले कार्यकर्ते होते, का उपयोगाला? ज्या गावात स्मशानभूमी नाही, आजच्या पेपरला बघा, एका एका एक बातमी वाचली का एका मुस्लिम माणसाचा मृत्यू झाला तर त्याला कोणी जागा देत नाही, कशाला? जमिनीत. पण ती स्मशान भूमी सुद्धा, ते कब्रस्तान सुद्धा या कुक्षाला आहे, फक्त आहे घर एकच, कधी देवादेवा केला नाही. त्यामुळे मी त्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देईन का त्यांच्याजवळ जे एकीचं बळ आहे तेवढं एकीचं बळ कुठेही नाही. नेहमी सांगलं जातं ना की दस की लकडी एक का बोजा, एक काठी कशी पण मोडली जाते, परंतु दहा काठ्या एकत्र केल्यानंतर त्या कधी मोडल्या जात नाही. तेव्हा आता मी जास्त काय वाढवत नाही, कारण जी इच्छुक मंडळी आलेले, पाहुणे मंडळी आहे, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले, त्यांचा मी अधिक वेळ घेऊ इच्छित नाही. परंतु आज झालेले सरपंचांना आयुष्य उदंड लाभो, परंतु त्यांना कार्य करण्याची जी संधी मिळेल आहे त्याच्यात त्यांनी चांगलं कार्य करावं आणि आपला नावलौकिक वाढवावा, एवढाच मी माझ्या वयाच्या दृष्टीने आशीर्वाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी अरुण बडगुजर, विस्तार अधिकारी सांख्यिकी. आज दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कुकसे येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित केलेली आहे. या विशेष सभेसाठी उपस्थित असलेले माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांचे मी स्वागत करतो. आणि आपला आज कोरम पूर्ण झालेला आहे. सातपैकी आपले सात सदस्य उपस्थित आहेत. आपण विशेष सभेत सुरुवात करूया. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी सौ जागृती सुभाष माघे यांनी आपल्याकडे नामनिर्देशन पत्र सादर केलेले आहे. सदर नामनिर्देशन पत्रासोबत लावलेल्या कागदपत्रानुसार सदर अर्जाची छाननी केली. सदर अर्ज हा आम्ही वैध ठरवला.
त्यांचा एकमेव अर्ज असल्याने मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की सौ जागृती सुभाष माघे यांची कुकसे ग्रामपंचायत येथे सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे मी जाहीर करतो. आणि मॅडमला माझ्या खूप खूप शुभेच्छा, त्यांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले पदग्रहण आस्थापन करावे.
माघे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन गावाच्या विकासासाठी जे काही योगदान देता येईल ते त्यांनी सर्वांना सोबत घेऊन आणि गावाचा विकास करावा, अशा त्यांना मी समाज कल्याण न्यास या संस्थेच्या वतीने तसेच शिवसेना सुसंपर्क प्रमुख सन्मान्य डॉक्टर सोन्या पाटील साहेब यांच्या वतीने, दैनिक स्वराज्य तोरण परिवाराच्या वतीने, शिवसेना भिवंडी तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मला खूप असं आनंद होतोय की माझ्या जीवनातला हा पहिला आनंद असा आहे की तो आनंद मला मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागले आणि या कष्टामध्ये भरपूर काही भरपूर काही सहकार्य लागले.
काय कष्ट लागलं?
रघुनाथ पाटील झाले, अं, खंडूमाली साहेब झाले, नरेश पाटील भाई झाले, यांचे सर्वांचे आणि खास करून सदस्यांचे मी खूप खूप ऋणी आहे. या पदावर मला माझ्या पत्नी विराजमान केल्या, त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.
कुकसे ग्रामपंचायत.
जेवढं पण माझ्याकडे पिरियड आहे त्याच्यामध्ये जेवढी मला चांगली कामं करता येतील तेवढा मी प्रयत्न करणार आणि शंभर टक्के मी कामाचा तुम्हाला मोबदला जो पण असेल तो मी करून दाखवणार.
आज येथे कुकसा ग्रुप ग्रामपंचायत सरपंचपदी सौ जागृती सुभाष माघे यांची बिनविरोध निवड झालेली आहे, त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा. आणि तसं सांगायचं झालं तर या कुकसे ग्रामपंचायतीची स्थापना जी आहे ती एकोणीसशे मला वाटतं छप्पन साली झालेली आहे. सरासरी बघायला गेलं तर एक चाळीस ते पन्नास वर्षाचा कालावधी आता सध्या तरी झालेला आहे तो. असं या कालावधीमध्ये या गावामध्ये एक माली कुटुंब म्हणजे एक आमचं कुटुंब आणि मागे परिवार, ही दोन्ही कुटुंब छोटी छोटी कुटुंब आहेत. आणि योगायोग असा आहे की दोन हजार बावीस ते चोवीस या कालावधीमध्ये सौ चित्रा रवींद्र माली माली कुटुंब कुटुंबाचं सरपंचपदी विराजमान झालेल्या होत्या आणि तसेच आज जागृती सुभाष माघे या इथं या सरपंचपदी त्यांची निवड झालेली आहे. एक मोठं विशिष्ट म्हणजे कारण आहे असं, म्हणजे चांगलं म्हणजे नशिबाचं कारण आहे असं. तसं बघायला गेलं या कालावधीत जास्तीत जास्त महिला सरपंच झाल्या. वैष्णवीताई असतील, आमच्या पाटील साहेबांच्या वहिनी असतील, कमलाताई, असे म्हणजे आता तरी मला वाटतं चार तर मला वाटतं लेडीज असं म्हणजे.
पन्नास टक्के हिस्सा द्यावाच लागेल तुम्हाला.
तर बोलण्याचा एक असा विषय की यावेळी असा आहे की प्रत्येकाला तर थोडा का होईना म्हणजे कालावधी एक सरपंच पदाची चान्स मिळालेली आहे. तर त्याच्याबद्दल परत एकदा मी मॅडमचं अभिनंदन करतो आणि सुभाष मागेला परत एकदा शुभेच्छा देतो, मागे परिवाराला शुभेच्छा देतो.
मला प्रथम सर्व सदस्य आणि ग्रामस्थ मंडळ कुकसे यांचे मनापासून आभार. मला आज सरपंच पदावर विराजमान केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
ताई, अशी कोणती कामं आहेत की ती कामं कामं आपल्या माध्यमातून आपण करणार आहात?
मला जी शक्य होतील ती कामं मी या पदावर बसल्यावर करणार.
जे असोसिएशन आहे ते सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत शुभेच्छा देण्याकरिता. अगदी सर्व मान्यवरांना कॅमेऱ्यामध्ये कैद करणारे आमचे फोटोग्राफर, आपलंही मनापासून हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी शुभेच्छा देताना हा संपूर्ण फोटोग्राफर असोसिएशन जी आहे भिवंडी, ताईंचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यानंतर विद्यमान सरपंच सौभाग्यवती योगिताताई उत्तम पारधी आणि सौ संगीता राजीव माने मॅडम या सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देताना जागृतताई मागे यांना मागे.